मित्रांनो, आपल्या maharashtra राज्यात एक असा जिल्हा आहे ज्यात खूप सारे तलाव आहेत आणि एक असं शहर आहे ज्यात खूप सारे तलाव आहेत. अर्थात हाच प्रश्न आज मी लोकांना विचारणार आहे की आपल्या महाराष्ट्रातलं ते शहर आणि तो जिल्हा कोणता ज्यात सगळ्यात जास्त तलाव आहेत. चला विचारूया. माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तलाव असणारा जिल्हा आणि तलाव असणारं शहर कोणतं?
सगळ्यात जास्त तलाव आणि शहर.
तलाव, हा तलाव शहर कोणतं आणि जिल्हा कोणता?
शहर.
शहर तर आपल्या अगदी जवळ आहे, माहितीये का?
मुंबई. मुंबईतच राहतो.
मुंबईच्या जवळ आणखीन कुठलं शहर आहे?
मुंबईच्या जवळ पुणे शहर आहे. पुणे.
नाही, चुकीचं उत्तर आहे. विचारूया, तुम्ही दोघी उत्तर देणार? महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तलाव कोणत्या शहरात आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात आहेत? नाही,
बदलापूर.
बदलापूरमध्ये तलाव नाही, चूक उत्तर आहे, बदलापूर नाही. माहितीये का, शहर आपल्या जवळ आहे. जे शहर आहे ना, ज्या शहरात खूप सारे तलाव आहेत.
अहमदनगर.
अहमदनगर मुंबईच्या जवळ आहे?
नाही, नॉट, ते तर लांब आहे पण.
पागल, लांब आहे ना ते.
हो.
हो हो म्हणते. <laughs> माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तलावांची संख्या असणारं शहर आणि जिल्हा कोणता?
शहर.
ठाणे. ठाणे उत्तर आलंय इकडनं. ठाणे हे काय आहे?
जिल्हा आहे.
जिल्हा आहे, पण ते शहर म्हणून गणलं जाऊ शकतं. तलाव शहरात जास्त आहेत, पण मग जिल्हा कोणता? एक उत्तर बरोबर दिलंस की ठाणे शहरामध्ये सगळ्यात जास्त तलाव आहेत महाराष्ट्रात. जिल्हा
जिल्हा.
नाशिक. उत्तर येत आहे तिकडून, पण ते चुकीचं आहे. उत्तर मी तुमच्या सगळ्यांसमोर सांगून टाकते. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तलाव गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे आणि सगळ्यात जास्त तलाव ठाणे या शहरामध्ये आहेत.